सुनेत्रा अजितदादा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या लो आगामी लोकसभा निवडणुकीतल्या संघर्षाबाबत बोलणार आहे. मी सरळ सांगतोय, काय करतोय, स्ट्रेट सांगतो आहे, कुठल्याही अंडरलाईन कुठल्याही परिस्थितीत काय वाटेल ते झालं तरी, कुठल्याही परिस्थितीत काय वाटेल ते झालं तरी, आज ANIL THATTE तुम्हाला मोदी की गॅरंटी सारखं ANIL THATTE की गॅरंटीने सांगतो आहे की सुनेत्रा अजितदादा पवार सुनेत्रा अजितदादा पवार या सुप्रिया सुळें विरुद्धच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरुद्धच्या लोकसभा निवडणुकीत, पाहताय माझ्याकडे, कशाला सस्पेन्स ठेवू, सांगतो ना उत्तर लक्षात ठेवा, निवडून येणार नाहीत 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 नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. सुनेत्रा अजितदादा पवार यांचा पराभव निश्चित आहे, हंड्रेड पर्सेंट आहे, हंड्रेड पर्सेंट आहे. काहीतरी माझं जितेंद्रशी बोलणं झालं, याच्याशी झालं, ते त्याला अमुक झालं, तमुक झालं, राष्ट्रवादीतल्या मित्रांशी झालं आणि ते म्हणाले ते मी तुम्हाला सांगतोय का संजय म्हणाला ते सांगतोय, असं नाहीये. हा, ते सांगितलंच आहे, पण मी माझ्या सोर्सकडून काही संपादकांशी पण कधीपासून बोलतोय, जेव्हापासून सुनेत्रा वहिनींचं नाव येत आहे तेव्हापासून मी बोलतोय, काय रे बाबा, काय हो सर, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल काय नाही, कसं होईल, का होईल, नाही का, हे सगळे प्रश्न आहेत ना. मी तुम्हाला सांगू, संजय किंवा जितेंद्र वगैरे सोडा त्यांचे, बाकीचे बाकीचे म्हणजे ते तर विरोधातच आहेत ना. कोण? संजय आणि जितेंद्र विरोधात आहेत ना सुनेत्रा पवारांच्या, म्हणजे अजितदादांच्या विरोधात आहेत, त्यामुळे ते सांगतात यात आश्चर्य नाही. पण जे त्यांच्या बाजूचे आहेत ते सुद्धा कबूल करतात की अजितदादा हा चुकीचा अट्टहास करतायत. त्यांचं म्हणणं असं की सुनेत्रा पवार निवडून येणं शक्य नाही. कारण मीमांसा तुम्ही म्हणाल की अनिल, कारण सांगा, एक किती मिनिटं झालीत बघ रे जरा, हो, चौदा मिनटं झालेत ना, मला आता हे वीस मिनिटात आटपायला पाहिजे, म्हणजे थोडक्यात बोलायला पाहिजे. माझं काय असतं ना, मी तुमच्याशी गप्पा मारतो, मी कुठे व्हिडिओ करतो, मी गप्पा मारतो तुमच्याशी. ते म्हणजे गप्पांमध्ये आगळपगळ गप्पा हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे मी बघा काय म्हणतात, नमनाला घडाभर तेल, तसं माझं असतं बऱ्याच वेळा, कबूल आहे मला. पण तुम्हालाही आवडतं ना गप्पा मारायला, ए उठलं तसंच लगेच विषयावर बोलणं, मग ते रील होतील ना त्याची. एका वाक्यात हे मी रील करू शकलो असतो, सुनेत्रा पवार यांचा पराभव नक्की झालं रील तीस सेकंद, आहे की नाही. तुम्हाला येणार पहिली गोष्ट लक्षात ठेवा, सुप्रिया सुळे शरद पवारांची मुलगी आहे हे तिचं एक क्वालिफिकेशन आहे सुप्रियाचं. पण सुप्रियानी स्वतः त्या मतदारसंघात ते राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, इकडे तिकडे, ते काय मुख्यमंत्री काय, अमुक काय, पक्षात काय वगैरे काही चर्चा करू नका. तिच्या मतदारसंघामध्ये पण तुम्हाला एक जाता जाता गंमत सांगतो की कसा काळ असतो बघा, की मी पत्रकार म्हणून वयाच्या जवळजवळ विसाव्या वर्षी सुपरस्टार झालो. महाराष्ट्रामधली सर्व साप्ताहिकं माझ्याकडे होती वयसाच्या विसाव्या वर्षी. सोबत माझ्याकडे मार्मिक माझ्याकडे, विवेक माझ्याकडे, मनोहर माझ्याकडे, प्रभंजन माझ्याकडे, परी माझ्याकडे, सगळी साप्ताहिक जेवढी म्हणून त्या काळात श्री माझ्याकडे, लोकप्रभा माझ्याकडे, सगळीकडे माझे कॉलम होते. आणि पॉलिटिकली मी भयंकर एक स्ट्रॉंग माणूस होतो वयाच्या विसाव्या वर्षी. त्यावेळेला मला आठवत आहे की शरद पवारांनी बारामतीला जाताना मला बरोबर घेऊन गेले होते. आणि बारामतीला मला वाटतं विद्या प्रतिष्ठान म्हणून त्यांची एक संस्था होती आणि एक कृषी विषयक होता. शरद पवार त्या सगळ्याची पाहणी करत फिरत होते. ते फिरतात दरवेळेला जायचे आणि फिरायचे. ते मला बरोबर घेऊन गेले होते आणि मी जणू काही आता मी त्यांना मोदींना दाखवताना बघतो, मला इतकं गंमत आणि हसू वाटतं. त्यावेळेला मी पत्रकार म्हणून स्ट्रॉंग होतो आणि ते राज्यमंत्री झालेले होते नुकतेच. तर <laughs> त्यामुळे ते मला तिथल्या सगळी काय ज्या गोष्टी आहेत त्या बाजूला त्यांची ती एक काहीतरी मला वाटतं कसली एक गाडी होती अशी की त्यावेळेला इलेक्ट्रिक गाड्या होत्या का रे, काय वेगळं असेल काहीतरी असेल, पण आम्ही असं दोघं जण बसलो होतो, पुढे ड्रायव्हर वगैरे होता, काही जीप असेल एखादी. तर ते मला समजावून सांगत होते की विद्या प्रतिष्ठाननी काय केलंय, कृषी प्रतिष्ठान काय करताय, शेतीत काय प्रयोग करताय. अरे राव, मी माझ्या आयुष्यात काय सांगू तुम्हाला, काय काय अनुभवलं आणि किती मोठ्या माणसांबरोबर काय काय, हो गॉड ग्रेट. पण एक सांगतो तुम्हाला की सुप्रियाची मला खूप माहिती आहे. म्हणजे सुप्रियाच्या संस्थेला गणेश नाईकांनी जवळजवळ पाचशे सातशे कोटीच्या काय ॲम्ब्युलन्स वगैरे बंद करायच्या कारखान्यांच्या अगेन्स्ट लोकांना अडवून दिल्या. हे पण मीच सांगितलं ना तुम्हाला की गणेश नाईकांनी जेवढे कारखान्यांची बंद करण्याची प्रपोजल क्लिअर केली त्याच्यामध्ये स्वतः पैसे नाही घेतले, पण एक ॲम्ब्युलन्स द्या, दोन द्या, चार द्या, पाच द्या, दहा द्या, असं करत करत काहीतरी पाचशे का सातशे गणेश नाईकांनी स्वतः मला सांगितलं होतं पाचशे सातशे ॲम्ब्युलन्स सुप्रियाच्या शरद पवार प्रतिष्ठान असेल बहुतेक, मला मला नेमकं माहिती नाही, पण दिल्या होत्या. म्हणजे पाच सातशे ॲम्ब्युलन्स दिल्या आणि ते बंद कारखाने परवानगी देण्याच्या बदल्यात दिल्या. आता त्यांनी स्वतःने घेतले ठीक आहे, पण तिला दिल्या. पण त्याही वेळेला मी बघितलं की Supriya Sule was active, Supriya Sule active होती आणि तिच्या मतदारसंघात ती ॲक्टिव्ह आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा, तुम्ही मतदार आहात की अचानकपणे अजितदादा फुटतात, त्यांच्या घरामध्ये उमेदवार असतो पार्थ, पण पार्थ सुप्रिया पुढे टिकणार नाही, त्याला काय अजून तो काय म्हणतात त्याला हे नाही, काय म्हणतात त्याला, अजून तो मॅच्युअर नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की अजून तो नेता, त्याला अवधी होता, म्हणजे पाच वर्ष काम करायला पाहिजे होते त्यांनी, पण नेता म्हणून एस्टॅब्लिश स्वतःला केलंच नाही त्यांनी. तो मेणाचा पुतळा राहिला. ते मादाम तुसाचं एक बघितलं गेलं तुम्ही, मी ते बघितलंय लंडनमधलं, तर ते मादाम तुसाचं जे आहे, किंवा अमेरिकेत पण एक असंच मेणाचा पुतळ्यांचं मी बघितलेलं आहे. तर तसं तो मेणाचा पुतळा आहे हो पार्थ, त्याला वात लावून त्याची मेणबत्ती तरी करायला पाहिजे होती आता ह्यानी पवारांनी. आता मला परवा कोणी म्हणालं की प्रफुल्ल पटेलांना पुढे जे पाठवलं आहे खासदारकीवर, त्याच्यात एक खासदारकी जी रिकामी होणार आहे ती म्हणे ते पार्थला देणार आहेत अजितदादा, ते कुठेतरी त्याचं बिचाऱ्याचं पुनर्वसन करणार आहेत. सध्या तो रेफ्युजीच आहे, हे पण खरं आहे. पण सुप्रिया पुढे पार्थ म्हणजे काय हो, हॅ अजिबातच नाही काय, अजिबातच नाही. तर त्यामुळे कसं आहे, पार्थला उभं केलं तर तो एकशे एक टक्का पडणार. सुप्रिया जोशीली आहे. अरे सुप्रिया तुम्ही काही बोला, की किती आज संजय राऊत आणि हे ते बोलतात ना, जितेंद्र किंवा हे, त्या तडफेने ती बोलते. आज शरद पवारांना काही बोलायची गरज नाही, याचं कारण एकीकडे रोहित पवार आणि एकीकडे सुप्रिया, पण रोहितवर सुप्रिया मात करते तिच्या मॅच्युरिटी. रोहित कसं आहे ना, दांडगोबा आहे. रोहित जो आहे ना थोडं दांडगोबा आहे, आणि थोडं कसं आहे माहिती आहे की त्याच्यावर छाया आहे. कसली, ह्या ईडीबीडीचं चालू आहे ना लफडी, त्याची छाया आहे त्याच्यावर. तो भले दाखवतो ह्या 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 डरकाळ्या फोडतो, पण त्या डरकाळ्यांमागे काही किंकाळ्या लपल्या आहेत ते माहिती आहे लोकांना. पण whatever it is, he doing well, I appreciate Rohit also. पण सुप्रिया सुप्रिया आहे हो. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्या महिला नेत्या डोळ्यासमोर आणून बघा, माझं चॅलेंज आहे तुम्हाला, चल प्रत्येक पक्षाच्या सगळ्या नेत्या आणा. ते सुषमा अंधारे वगैरे नका आणू, काय वेड्यासारखं बोलताय. ते ती काय नेता आहे का, ती काय प्रवक्ता आहे का? जाऊ दे, तिच्याबद्दल बोलू पण नाही आपण, नाही तिला काउंटच करू नका. बाकी बघा ना आहे त्याच्यामध्ये मला सांगा, सुप्रियाची बरोबरी करणारी कोण नेता आहे, महिला नेता कोण? तिच्या इतकी तेजस्वी, तिच्या इतकी बाणेदार, तिच्या इतकी ते धनाधन बोलणारी, मुद्देसूद बोलणारी, युक्तिवाद प्रवीण बोलणारी आहे कोणी?
साधी आहे ती, मेधा पाटकर सारखी राहते, पण बोलते किंवा हे करते त्याच्यामध्ये तिच्या एक आत्मविश्वास आहे. शरद पवारांचा खरा वारसा हा अजितदादांकडे नाही तर सुप्रियाकडे आहे. सत्तेचा वारसा वेगळी गोष्ट आहे, सत्तेचा वारसा वेगळी गोष्ट, गुणांचा वारसा. हो, ती आता बघा तिचे आता डावपेच सुरू झाले की तुम्ही बघाल, तिने आत्ताच सुनेत्रा पवारांना नॉन प्लस करून टाकलाय असं मला वाटतं. आत्ता इनिशियली अजून तर आठ दिवस होत नाहीत प्रचाराला, तेवढ्यात त्यांनी नॉन प्लस करून टाकलं. काल त्यांनी सांगितलं की मी सभागृहात जाऊन बोलते, माझा नवरा नाही येत सभागृहात. हे टोला सुनेत्रा वहिनींनाच होता ना. आणि मला सांगा की अचानक कालपर्यंत सुनेत्रा वहिनी एक आदर्श गृहलक्ष्मी होते. अगदी तुम्ही अजितदादा राजसिंहासनावर आहेत त्या उपमुख्यमंत्रीपदाच्या, म्हणून त्यांना राजलक्ष्मी म्हणा, गृहलक्ष्मी म्हणा, राजलक्ष्मी म्हणा त्या अर्थाने, पण धनलक्ष्मी म्हणा, त्यालाही काही माझी हरकत नाही. पण त्या राजकारणी कधी होत्या का हो? कधी राजकारणाबद्दल त्यांनी मतं व्यक्त केली का? प्रतिभाताई काही नाही म्हणता म्हणता मार्मिकपणे कधीतरी एखादं वाक्य असं अनुमोदनात्मक किंवा असं ती वेगळ्या पद्धतीने, म्हणजे पवारांच्या आयुष्यामध्ये ना हेवा कराव्या अशा जर दोन गोष्टी कुठल्या असतील ना, ते प्रतिभाताईंसारखी पत्नी त्यांना करेक्ट. त्या माणसाचं भाग्य काय, पदं मिळाली, पदकं मिळाली, मान मिळाले, सन्मान मिळाले, अपमान झाले, सगळे एका बाजूला ठेवा, प्रतिभाताई त्यांच्या आयुष्यात आल्या. शरद पवार, मी तुम्हाला सांगतो, जगी सर्व सुखी असा कोण आहे असं जर संसारापुरता विषय, मग राजकीय नका बोलू, संसारापुरतं जर म्हणायचं झालं तर खरंच पवारांच्या सांसारिक सुखाला, वैयक्तिक जीवनातल्या सुखाला प्रतिभाताईंमुळे परिपूर्ण, ते शिवशक्तीसारखं आहे त्यांचं. असं म्हटलं तुम्ही म्हणाल अरे काय चालू काय पवारांची एवढी स्थिती, हे पवारांची नाही करतोय मी, ताईंची करतोय, प्रतिभाताईंची करतोय. त्या काळामध्ये प्रतिभाताईंशी बोलायला मिळायचं हो, ज्या काळात मी पवारसाहेबांच्या बरोबर होतो. माझी बायको आणि प्रतिभाताई बरोबर पुण्याला गेलेले आहेत गप्पा मारत मारत, म्हणजे इतक्या त्या साध्या होत्या. अहो सेकंड क्लासमध्ये जाऊन माझी बायको बसली महिलांच्या डब्यामध्ये आणि तेवढ्यात एक पोलीस आला आणि त्याने बॅग वगैरे वरती ठेवला आणि माझ्या बायकोला काही तो ओळखत नव्हता. तो म्हणाला की वहिनी साहेब येत आहेत. कोण वहिनी साहेब? नाही म्हणे प्रतिभाताई. प्रतिभाताई आल्या, तिने लगेच सांगितलं की मी अनिल थत्तेंची बायको वगैरे. दोघी गप्पा मारत. ती म्हणाले एवढा साधेपणा, एवढा सरळपणा, एवढा गृहिणीपणा, एवढं ममत्व, एवढं त्याच्यामधली एक आपुलकी, माया, स्नेह. ते म्हणाले अशी बायको ज्याला आहे त्याचं जगाशी नातं हे फक्त राजकीय राहूच शकत नाही, ते कौटुंबिकच होणार. आणि कौटुंबिक नातं जे शरद पवारांचं झालं त्याचं श्रेय बाळासाहेबांच्या संदर्भात जसं मासाहेबांचं आहे, या मासाबाईचं मासाहेबच आहेत प्रतिभाताई दुसऱ्या. मासाहेबांना मी फारच जवळून पाच सात वर्ष बघितले. मासाहेब, बाळासाहेबांचंही भाग्य मासाहेबांसारखी पत्नी लाभणं. महाराष्ट्रात काही थोड्या भाग्यवंतांना त्यांच्यासारखे, म्हणजे त्यांना जशी हवी तशी पत्नी किंवा परमेश्वराने दिलं त्यांना ते देणं प्रतिभाताई. पण सुप्रियाला केवळ शरद पवारांची राजकीय पुण्याई आहे त्यांच्या मागे असं समजू नका. या प्रतिभाताई पवार नावाच्या मायामाऊलीची तिच्या मतदारसंघात, महाराष्ट्रात आहे माहिती, मी मी महाराष्ट्राचं नाही बोलत, पण बारामती मतदारसंघामध्ये त्या मायमाऊलीची पुण्याई हो. ही तिची लाडकी लेक आहे, ती पवारांची तेवढीच प्रतिभाताईंची आहे. आणि she deserves to be M P. Sunetra doesn't, Sunetra वहिनी doesn't deserve to be an M P. त्या तिथे जाऊन फक्त बसतील आणि मोदी की गॅरंटी म्हणून हात वर करतील. त्या कॉन्ट्रीब्यूट करणार आहेत का? त्यांचं योगदान अजितदादा भरभरून निधी देतील, कारण ते यानंतरही सरकार येणारच आहे, महायुतीचंच सरकार येणार आहे. अजितदादा मुख्यमंत्री असणारच, उपमुख्यमंत्री असणारच आहे, अजिबात मुख्यमंत्री म्हणायचं नाही, उपमुख्यमंत्रीच असणार आहेत. ते भरपूर निधी तिथे ओततील, हे करतील, पण एक प्रतिनिधी पाहिजे ना लोकांना. सुनेत्रा वहिनींबद्दल पूर्णपणे आदर ठेवून, अजितदादांबद्दल आदर आहे, प्रेम नाही हो कोणाच्यात. एक लक्षात घेताय का तुम्ही, पवार साहेबांबद्दल लोकांच्या मनात प्रेम आहे, आदर आहे आणि अजितदादांबद्दल दरारा आहे. फरक लक्षात येतोय का तुमच्या? दरारा हा कधीही प्रेम, आपुलकी, आस्था, माया, ममता, वात्सल्य, आपुलकी, अवघी कौटुंबिक भावना याच्यापुढे टिकूच शकत नाही. आणखीन अनेक मुद्दे घेता येतील. आता आमचे लोक टीमवाले खून करायला लागले, बस बस बस, पुष्कळ बोललात. सारांश, सुनेत्रा पवार, सुनेत्रा अजितदादा पवार, आणि त्या अजितदादा पवार आहेत म्हणूनच त्या सुनेत्रा नावाला महत्व आहे, हेही खरं आहे. पण सुप्रिया सुळेला सुप्रिया सुळे म्हणून महत्व आहे, हेही विसरू नका. दारुण पराभव सुनेत्रा वहिनींचा होणार, हे विधिलिखित आहे, काळ्या दगडावरची रेग आहे. मी आज सांगतोय, उद्या हे खरं ठरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.